नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीत भाजपाला उत्तर प्रदेशात सर्वात मोठा फटका बसला. लोकसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशात यश न मिळाल्यामुळे मुख्यमंत्री yogi adityanath यांच्यावर अपयशाचं खापर फोडलं जात आहे. पराभवानंतर त्यांची उचलबांगडी केली जाणार असल्याची चर्चा सुरू आहे. मात्र प्रत्यक्षात तसं घडलं नाही. अशातच निवडणूक रणनीतिकार आणि जन सुराज अभियानाचे प्रमुख प्रशांत किशोर यांच्या उत्तर प्रदेशातील भाजपाच्या पराभवावर भाष्य केलं आहे. एका कार्यक्रमात बोलताना प्रशांत किशोर यांनी केंद्रीय गृहमंत्री amit shah आणि मुख्यमंत्री yogi adityanath यांच्यातील वादाचा फटका निवडणुकीत बसणार असल्याचा विषय समोर आणला. इंडिया टुडेच्या एका कार्यक्रमात बोलताना प्रशांत किशोर यांनी लोकसभा निवडणुकीच्या निकालाबाबत भाष्य केलं. यावेळी प्रशांत किशोर यांनी राजकीय घडामोडींवर अनेक टोकदार प्रश्न विचारण्यात आले. प्रशांत किशोर यांनी या प्रश्नांना उत्तर त्यांच्या शैलीत दिलं. यावेळी निवडणूक रणनीतिकार प्रशांत किशोर यांनी विचारले की, उत्तर प्रदेशामधील निवडणुकीचा पराभव yogi adityanath आणि amit shah यांच्यातील कथित मतभेदामुळे झाला आहे का, असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर बोलताना प्रशांत किशोर यांनी महत्त्वाचे विधाने केले. मी बिहारमध्ये फिरत होतो तेव्हा लोक मला विचारत होते. लोक विचारत होते की 400 जागा आल्या तर योगींना हटवणार का? यावर हा संदेश समर्थकांपर्यंत पोहोचवू द्या, असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.